Kolhapur शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी सध्या काळम्मावाडी, शिंगणापूर आणि बालिंगा केंद्रातून तब्बल एकशे ऐंशी एम एल डी पाण्याचा उपसा केला जातो. तरीही पाणी टंचाई उद्भवली तर टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यासाठी महापालिकेनं पंचवीस लाख रुपयांची तरतूद केली होती. पण ठेकेदार कंपनीनं आता पंचेचाळीस लाख रुपयांचं बिल महापालिकेला पाठवलंय. नदीतून मुबलक पाणी पुरवठा होत असतानाही टँकरवर होणारी पैशाची उधळपट्टी कशासाठी असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांमधून विचारला जातोय.
Kolhapur शहराला बालिंगा, नागदेववाडी, शिंगणापूर आणि कळंबा तलावातून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. पाईपलाईनला लागलेली गळती तसंच पाण्याची चोरी यामुळे उचललेल्या पाण्यापैकी केवळ साठ टक्के पाण्याचं बिलिंग होतं. दोन हजार सतराला महापालिकेनं पाण्याचं लेखापरीक्षण केलं होतं. पिण्यासाठी तसंच औद्योगिक आणि व्यावसायिक कारणांसाठी Kolhapur शहराला एकशे तीस एम एल डी पाण्याची आवश्यकता असून दैनंदिन माणशी एकशे पस्तीस लिटर पाणी लागत असल्याचं त्या लेखापरीक्षणाच्या अहवालात नमूद केलं होतं. पाण्याची मागणी एकशे तीस एम एल डी तर उचल एकशे ऐंशी एम एल डी केली जाते. एखाद्या कारणामुळे पाणीपुरवठा खंडित झाला तर त्या परिसरातील नागरिकांना पाणी मिळण्यासाठी टँकरचा वापर करावा लागतो. त्यामुळे महापालिकेनं सांगलीतील एका ठेकेदाराला टँकरनं पाणी पुरवठा करण्याचं काम दिलंय. त्यासाठी वर्षाला पंचवीस लाखांची तरतूद करण्यात आली होती, पण त्या ठेकेदारानं पंचेचाळीस लाख रुपयांचं बिल पाठवून दिलंय. हे बिल आता अंतिम मंजुरीपर्यंत आलंय. पंचवीस लाखाची तरतूद असताना पंचेचाळीस लाख रुपयांचं बिल देण्यामागचं गौड बंगाल काय, असा प्रश्न कॉमन मॅन संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी उपस्थित केलाय.
शहराला दर दिवशी सगळ्या प्रकारचं मिळून एकशे पंचवीस एम एल डी पाणी लागतं. आज आपण काळंबावाडी सकट आपण एकशे ऐंशी एम एल डी पाणी आपण उचलतो, तरी देखील तरी देखील आपत्कालीन व्यवस्थेसाठी पंचवीस लाखाचे टँकर आपण वापरायचे होते, आपण पंचेचाळीस लाखाचे टँकर वापरतो. अरे ह्या ह्या महानगरपालिकेला काय पैशाचा हिशोब कळतो की नाही? पाण्याचा हिशोब कळत नाही, पैशाचा हिशोब कळत नाही. जनतेच्या पैशाची उधळपट्टी चालू आहे, याचं उत्तर कोण देणार की नाही?
Kolhapur महापालिकेच्या प्रशासनाकडून विविध कामातून मलिदा शोधण्याचा अनेकदा प्रयत्न होतोय. पाणी टँकरच्या बिलातही असाच घोळ असून नदीमध्ये मुबलक पाणी असतानाही टँकरवर वीस लाख जादा उधळपट्टी कशासाठी, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होतोय.